तळोदा येथे शिवसेना शिंदे गटाच्या वतीने भगवान बिरसा मुंडा यांच्या पुतळ्यास आमदार चंद्रकांत रघुवंशी व आमदार आमशा पाडवी यांनी पुष्पहार अर्पण करून विश्व आदिवासी गौरव दिवस साजरा केला. यावेळी आदिवासी विजयाच्या घोषणा देण्यात आल्या. तळोदा शहरातील शिवसेनेच्या मध्यवर्ती कार्यालयापासून ते भगवान बिरसा मुंडा चौकापर्यंत ढोल ताशांच्या गजरात सायंकाळी पाच वाजता मिरवणूक काढण्यात आली. यावेळी आमदार चंद्रकांत रघुवंशी व आमदार आमशा पाडवी यांनी बिरसा मुंडा यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करीत आदिवासी क्रांतिकारकांच्या कार्याला उजाळा देत अभिवादन केले. जय जोहार, जय आदिवासी, देवमोगरा माता की जय, भगवान बिरसा मुंडा की जय अशा घोषणा उपस्थित कार्यकर्त्यांनी दिल्या. यावेळी तालुका प्रमुख अनुपकुमार उदासी, शिवसेना पक्ष लोकसभा उपाध्यक्ष संदीप परदेशी, शहर प्रमुख जितेंद्र दुबे, माजी सभापती हितेंद्र क्षत्रिय, प्रवीण वळवी, केसरसिंग क्षत्रिय, भटू पाडवी, गणेश पाडवी, गणेश राणे, अविनाश मराठे, आरिफ शेख, सईद पठाण, सूरज माडी, शाबीर मिस्त्री, मुकेश पाडवी, कल्पेश चौहान, पप्पू मराठे, मयूर पाटील, रोनक पाडवी, सिद्धू पाडवी, रवी पाडवी, दिनेश ब्राह्मणे, विशाल पाडवी, बादल पाडवी, कांत्या पाडवी, बंटी सूर्यवंशी, मनीष बत्तीसे, योगेश्वर पाडवी, प्रकाश पाडवी, बादल पाडवी, अक्षय पाडवी उपस्थित होते.